श्रावण बाळ आणि श्रवण बाळ, श्रावण बाळ आणि श्रवण बाळ. सहलीला गेलो होतो मी आणि मिसेस, अर्थात ग्रुप होता. आणि आता प्रवास म्हटलं आणि तोही असा ग्रुपमधला की सहवास आलाच नाही का, तो काही टाळता येत नाही आपल्याला. आणि कधीकधी छानही वाटतं, कधीकधी एकांत छान वाटतो, कधीकधी लोकांत छान वाटतो. प्राचार्य शिवाजीराव भोसले आठवले, ते म्हणायचे लोकांत आणि एकांत दोन्ही पाहिजे, पण एकांत जरा जास्त हवा. लोकांत तुम्ही टाळता येत नाही तुम्हाला, ऑफिसच्या निमित्ताने, समाजाच्या निमित्ताने, लग्न कार्य, नातेवाईक वगैरे वगैरे, हा लोकांत आहे. पण स्वतःला तपासण्यासाठी किंवा स्वतःला काय करायचं आहे किंवा अधिक काहीही अधिक सुंदर स्वतःला Upgrade करण्यासाठी, मोबाईलला नाही Upgrade करायचा विषय चालला आहे, स्वतःला Upgrade करण्यासाठी एकांत खूप गरजेचा असतो. तर आम्ही दोघंजणं सहली करतो आणि काही वेळेला ग्रुपमध्येही करतो. तर आम्ही दोघं गेलो होतो आणि चांगली होती माणसं. फक्त त्यातलं एक कपल होतं, ती बाई म्हणजे हिच्याशी काही बोलत नव्हती आणि त्यातला जो बाप्या होता म्हणजे तिचा नवरा, तोही माझ्याशी काही विशेष बोलत नव्हता. ठीक आहे, काही माणसं अबोल असतात, काही आमच्यासारखी बडबडी असतात, तोंडाळ अशी असतात. तर तो अबोल असेल कदाचित, पण कालचं छान झालं नाही, काल छान होतं आपण जे पाहिलं ते वगैरे, मला विशेषतः ते आवडलं वगैरे, पण त्याला काही रिस्पॉन्सच नाही, रिस्पॉन्सच नाही. बरं, बहिरा आणि मुका नव्हता होतो मी, तेवढा मी अंदाज घेतला होता, नाही घेतला असं नाही. तर थोडंसं मला चर्र व्हायला लागलं, कारण शेवटी अजून 10-12 दिवस त्याच्याबरोबर काढायचे होते आणि सर बरं नाही वाटत आपल्याला. सगळ्यांनी आनंदाने एकत्र असलं की एकमेकांच्याकडे बघून निदान निदान हसणं तरी, एक स्मित दिलं ना तरी पुरेसं होतं. ठीक आहे, होतं थोडंसं ओरखडा उमटला होता अंगावर, मनावर. आणि आम्ही असंच एका Beach ला गेलो होतो, काही जण पोहायला उतरली होती. आता मी नाही पोहायला गेलो, म्हणजे काय म्हणतात त्याला, पाण्यात. मला नाही असं म्हणजे कोणाला पाण्यात पाहता येत, म्हणजे मला पोहता येत नाही म्हणून असं असेल. तर मी आपला बसलो होतो Beach वर आणि तोही बसला होता, ते गृहस्थही बसले होते काही अंतरावर वगैरे. आणि त्यांनी मला बोलवलं चक्क, हो हो चक्क बोलवलं, जरा या ना. मी स्वतःला चिमटा काढून बघितला, म्हटलं हे खरंच घडतंय ना. आणि मी गेलो त्यांच्याकडे, म्हणाले तुमचा गैरसमज झाला असेल माझ्याबद्दल, आणि त्यात काही गैर नाही आहे, तसाच व्हायला हवा, कारण मी अतिशय म्हणजे माणूस घाणा वाटलो असेल तुम्हाला, साधं तुम्हाला मी स्मिताला स्मित देत नाही, पण जरा समजून घ्या, मला सांगतो.
म्हटलं ठीक आहे, हो मी खरं सांगू का, म्हटलं तुम्ही एवढं बोललात ना त्याच्यात सगळं आलं. आणि माझी अपेक्षा थोडंच त्यांनी काही मी त्याला मिठी मारावी किंवा त्याने मला मिठी मारावी अशी नव्हती हो. इतके काय आपण अगोचर नसतो वगैरे, ते पेज 3 किंवा फिल्म पार्ट्यांमध्ये वगैरे चालतं एकदम डायरेक्ट मिठ्या मारणं वगैरे. तर मी म्हटलं नाही ठीक आहे, असू दे, बस तुम्ही आज हसलात, आपण एकमेकांशी दोन शब्द बोललो, मला बरं वाटलं. म्हटलं असू दे, तुम्ही Relax व्हा, कदाचित तुम्हाला आत्ता एकांत हवा असेल. नाही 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 नाही, बसा बसा बसा. अहो मी खूप असा हसता खेळता वात्रट खट्याळ होतो हो, असं समजू नका. माणूसच नाही का मी, सगळं नको का मला पण छान छान रंग जीवनातले उपभोगायला. पण मी काय झालं सांगतो, मला माझे वडील Family Physician होते आणि नंतर ते अनेक विकारांनी ग्रस्त झाले आणि 15-20 वर्ष त्यांचं सगळं अंथरुणावरच करावं लागलं. आणि त्याच वेळी माझं शिक्षणही चालू होतं. मीही त्यांच्या इच्छेला मान देऊन आणि मला आवड म्हणूनही मीही Family Physician झालो. त्याच्यामुळे पुढच्या 2 खोल्यांमध्ये दवाखाना आणि वगैरे तत्सम आणि माझ घरामध्ये बेड टाकून माझे वडील. आणि ते नाही झालं 15-20 वर्षानंतर, तर 15-20 वर्ष आईची पण त्याच अवस्थेत गेली, सगळं काही अंथरुणावर आणि तेवढ्यात पेशंट बघणं वगैरे. आणि तुम्हाला माहिती आहे का, हे जे सगळं घडत असतं ना, ते एक गोष्ट आपल्यासाठी कधीच थांबत नाही आणि ती म्हणजे वय. आता आपण किनाऱ्यावर बसलो आहे समुद्राच्या, त्याच्यामुळे वाळू कशी सरकते ना अशी मधून, किती घट्ट पकडून ठेवली तरी, तसं वय सरकत जातं, वय सरकत जातं. दोघंही गेले. खरं तर लग्नाचं वय उलटून गेलं होतं, पण आधार पाहिजे होता हो, आधार पाहिजे होता. आईबाबा होते, तो आधार होता, पण मनातून एकटा होतो मी, कारण त्यांना काही ते अंथरुणातून उठू बसू शकायचे नाहीत, गप्पा मारू शकायचे नाहीत, म्हणजे मी एकटा होतो ना अनेक बाबतीत, म्हणून मग उशिरा लग्न झालं. आणि बायको पण जरा थोडीशी विचित्र मिळाली, अतिशय कर्कश, भांडकुदळ. थोडासा वाव होता मला, म्हटलं मी फुलीन, खेळीन, आनंदाने नाचीन, पण मी सुकत गेलो, सुकत गेलो, सुकत गेलो. आणि जो समोर आत्ता तुम्हाला पाण्यात खेळताना दिसतोय तो मुलगा म्हणजे माझा नातू नाही आहे बरं का, तो माझा मुलगा आहे. पुन्हा एक मला असा धक्का बसल्यासारखा झाला. हो, म्हणजे लग्न उशिरा झालं, मूल उशिरा झालं, मूल झालं <laughs> होतं कधी कधी, काय करणार. तर असा गैरसमज नका करून घेऊ. अहो नसतं एखाद्या झाडाला आहे ना, फांद्याही नसतात, पानंही नसतात, फळं नसतात, फुलं नसतात, कुठून सावली देणार ते. आता माझ्याबद्दलचा गैरसमज काही नाही ना? हां, बस बसा. मलाही मन जरा मोकळं झाल्यासारखं वाटतंय. का कोण जाणे मला तुम्हाला सगळं सांगावंसं वाटलं, नाही तर मी हेही कोणाला सांगत नाही. पण तुम्ही खूप चेहऱ्यावरून असं तुम्ही डिस्टर्ब दिसायचात की मी हसलो नाही, गुड मॉर्निंग नाही दिला, प्रतिसाद नाही दिला वगैरे म्हणून वगैरे.
15 वर्ष आधी वडिलांची, 15 वर्षानंतर आईची आणि नंतर कर्कश अशा बायकोची शेवटी सेवा करतच होता ना तो. श्रावण बाळ. श्रावण बाळाने त्याची कहाणी संपवली आणि मी मात्र श्रवण बाळ झालो होतो. त्या श्रावण बाळाने या श्रवण बाळाचे कान शुद्ध शुद्ध केले, शुद्ध केले. जर तुम्हाला माझा एपिसोड आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि शेअरही करा.